पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाच्या प्रारूप विकास आराखड्यावरून म्हणजेच प्रस्तावित असलेल्या DPबद्दल अपूर्ण आणि चुकीची माहिती लोकांसमोर मांडून शहरामध्ये फेक नरेटिव्हची अक्षरशः फॅक्टरी चालवली जाते. विशेष म्हणजे अपूर्ण माहितीच्या जाळ्यात राज्यातील सत्ताधारी भाजपाचेच आमदारसुद्धा अडकलेत, ही शहराची मोठी शोकांतिका आहे. Mahaenews नं याबाबत वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकूणच DPबद्दल खरी वस्तुस्थिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत आहोत. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews फॅक्ट चेक. मित्रांनो, रहाटणी म्हणजेच काळेवाडी पवनानगर च्या परिसरामध्ये ऑटो क्लस्टर करून आपण काळेवाडीकडे येताना पवना नदी लागते. या नदीवरील पुलापासून म्हणजेच सर्वे नंबर 96-97 रहाटणी इथून दक्षिणेकडील चिंचवड गावाकडे जाणाऱ्या BRT रस्त्यापर्यंत म्हणजेच सर्वे नंबर 80 रहाटणीच्या पश्चिमेकडील भाग हा 2008मध्ये मंजूर झालेल्या जुन्या विकास योजनेनुसार शेती क्षेत्र असा आहे. आता नव्या प्रारूप विकास योजनेमध्ये सर्वे नंबर 89, 90, 91, 95, 97, 99 ऑब्लिकपैकी या भागामध्ये रहिवास विभाग प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तसेच जुन्या मंजूर विकास योजनेनुसार आरक्षण क्रमांक 639 या बगीचा आरक्षित जागेवर 3 हेक्टर 16 आर क्षेत्र विकसित झालेलं आहे. त्या जागेचं आत्ता त्या जागेवरती ज्योतिबा गार्डन आहे. हे आरक्षण खुल्या वापराचं असल्यामुळं उर्वरित ते कायम ठेवलेलं आहे. खुल्या जागेत आरक्षणाच्या प्रस्तावानुसार बांधकाम न करता फक्त जागा ताब्यात घेणं हीच बाब तेवढी विचाराधीन असल्यामुळं उर्वरित 1 हेक्टर 88 आर आरक्षणाचं क्षेत्र विस्तारित बगीच्यासाठी कायम ठेवलंय. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फेरबदल केलेला नाही, ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. मात्र काही कथित नगर रचनाकार प्रारूप विकास आराखड्यामध्ये 1000 घरं बाधित होणार असा काहीच्या काही जावई शोध लावतायत. एकूणच काय तर आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी स्थिती आहे. मित्रांनो, DP बाबत लोकांच्या मनात भीती निर्माण करून आंदोलनं किंवा विरोध निदर्शनं करण्यासाठी लोकांना प्रवृत्त केलं जातंय. मात्र प्रारूप DPचा कोणीही वस्तुनिष्ठपणे अभ्यास करताना दिसत नाही. ही बाब खरं तर शहराच्या एकूणच विकासाच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे. आपण आत्ता ज्या आरक्षणाबद्दल जाणून घेतलं त्या आरक्षणालगतच उत्तर बाजूला BRT रस्त्यापासून 15 मीटरचा रस्ता नव्याने प्रस्तावित करण्यात आल्यामुळं सर्वे नंबर 89, 90, 91 आणि 95 ते 97 मधील नागरिकांसाठी रहिवास विभाग प्रस्तावित केला असून रहिवाशांना येण्या जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता प्रस्तावित केला आहे. त्यामुळं बहुतांशी घरांना शेती विभागातून वगळून रहिवास विभागात समाविष्ट करण्यात आलंय. परंतु जुन्या मंजूर विकास योजनेनुसारच्या आरक्षणामधील जागेतच निवासी अतिक्रमणं, विनापरवानगी अनधिकृतपणे विकसित झाल्यामुळं इथल्या नागरिकांच्या घरांवर टांगती तलवार आहे. मात्र मित्रांनो, यामध्ये सुद्धा पर्याय आहे. जे गार्डन विकसित झालेलं आहे ते कायम ठेवावं आणि उर्वरित ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनमधील विस्तारित बगीच्याचं आरक्षण हे रद्द करण्यात यावं, जे तांत्रिकदृष्ट्या शासनाच्या आणि प्रशासनाच्या स्तरावरती सहज शक्य आहे. मात्र काही राजकीय हेतूनं प्रेरित मंडळी जुना DP आणि नवा DP अशी मांडणी जाणीवपूर्वक करत नाहीयेत. तसं केलं तर त्यांचा राजकीय स्वार्थ कसा साधणार नाही का? मित्रांनो, जनआंदोलन करून किंवा निवेदनं तक्रारी करून हा प्रश्न सुटणार नाही. किंबहुना शासन स्तरावर विकास योजना मंजूर करताना सदरच्या विस्तारित बगीच्याचं आरक्षण रद्द करता येऊ शकेल, ज्यामुळं नागरिकांना कायमस्वरूपीचा दिलासा मिळेल. ज्योतिबा गार्डनच्या उत्तर पूर्व चौकातील म्हणजेच पवनानगरमधील गणेश मंदिरापासून ते पश्चिमेकडे बगीचालगत आणि उत्तरेकडे यू-टर्न स्वरूपात प्रस्तावित केलेल्या रस्त्यामुळं नागरिकांना काळेवाडीकडे जाण्यासाठी धोकादायक पद्धतीनं विरुद्ध दिशेनं जाण्याची आवश्यकता राहणार नाही. हा रस्ता काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन केलेल्या काळेवाडीतील मदर तेरेसा फ्लायओव्हरजवळील चिंचवड गावाकडे ये जा करण्यासाठी जो लूप तयार केला आहे त्या रोडला हा जोडला जाणार आहे. सर्वे नंबर 95 व 96च्या बांधालगत सध्या अस्तित्वात असणाऱ्या उत्तर दक्षिण 12 मीटर रस्त्याला व BRT रस्त्याला 12 मीटर रस्ता नव्याने प्रस्तावित केला आहे. म्हणजे पवनानगर भागातील नागरिकांना BRT रस्त्याच्या पूर्वेकडे जाण्या येण्यासाठी कायमस्वरूपीची सुविधा मिळणार आहे. 15 मीटर रस्त्यालगतच्या नागरिकांना याच सर्व आरक्षणामुळं भविष्यात वाणिज्य वापर देखील करता येणार आहे. त्यामुळं त्यांच्या उत्पन्नात तर वाढ होईलच, शिवाय त्यांच्या राहणीमानाचा दर्जासुद्धा उंचावणार आहे. मित्रांनो, हा एकूण भाग BRTच्या बफरमध्ये येतो, त्यामुळं त्या परिसरातील नागरिकांना या बफरमुळे FSIचा देखील फायदा होणार आहे. ही बाब निश्चितच स्वागतार्ह आहे. गेल्या महिनाभरापासून पिंपरी चिंचवडमध्ये प्रारूप विकास आराखड्याबाबत राजकीय सोयीची मांडणी करण्यात आली. त्याद्वारे पराचा कावळा करण्याची भूमिका काही मंडळींनी घेतली. एक प्रकारे वातावरण निर्मिती झाली, नागरिकांची दिशाभूल केली गेली आणि आंदोलनं करण्यास त्यांना प्रोत्साहन देण्यात आलं. याचा राजकीय फटका बसणार अशी धास्ती विद्यमान आमदार शंकर जगताप यांच्या मनात कदाचित निर्माण झाली असावी. विधान परिषदेमध्ये विधान परिषद आमदार अमित गोरखे, उमा खापरे यांनीही ऐकीव माहितीच्याच आधारे सभागृहामध्ये स्वतः सत्ताधारी पक्षाचे सदस्य असताना देखील, म्हणजेच प्रशासकीय राजवट आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आहे, अर्थात राज्य सरकारच्याच संपूर्ण नियंत्रणात कारभार करत असलेल्या महानगरपालिका प्रशासनावर या आमदारांनी टीका टिप्पणी केली आणि स्वतःचाच एक प्रकारे सेल्फ गोल करून घेतला.
त्यावर राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सदर प्रारूप डीपी हा अद्याप प्राथमिक स्टेजलाच आहे, त्यावर हरकती आणि सूचना घेण्यात येत आहेत, लोकप्रतिनिधींची बैठक घेण्यात येईल, त्यानंतरच डीपी अंतिम होईल असा दुजोरा दिला. काँग्रेसचे आमदार बंटी पाटील यांनी एकूणच डीपीबद्दल अत्यंत अभ्यासपूर्ण असे विश्लेषण सभागृहात केले. पण शहरातील आमदार मात्र मीडियाकडून किंवा तथाकथित पत्रपंडितांकडून पसरवल्या जाणाऱ्या फेक नरेटिव्हला बळी पडले असंच या निमित्तानं म्हणावं लागेल. असो, शहराच्या डीपी संदर्भातील खरी वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडत फेक नॅरेटिव्हचा आम्ही पर्दाफाश करतच राहणार आहोत. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन फॅक्ट चेकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.